लक्ष्मी मातेच्या लाडक्या आहेत या तीन राशी. या तीन राशी आहे लक्ष्मीच्या सर्वाधिक प्रिय, जगतात राजेशाही आयुष्य. या राशी कोणत्या आहेत त्या आजच्या व्हिडिओत बघूयात. ग्रहांच्या प्रभावामुळे सर्व राशींच्या लोकांच्या जीवनात सुखसमृद्धी येते, यासोबतच धनाची प्राप्ती होते. यापैकी काही राशी अशा आहेत की देवी लक्ष्मी धनाची देवी विशेषतः तिच्या आशीर्वादाचा वर्षाव करते. ज्योतिषशास्त्रानुसार सर्व राशींचे स्वतःचे शासक ग्रह असतात. हे सर्व स्वामी ग्रह भिन्न आहेत. या सर्व ग्रहांचा राशींवर प्रभाव पडतो. या ग्रहांच्या प्रभावामुळे सर्व राशीच्या लोकांच्या जीवनात सुख समृद्धी येते, सोबतच धनाची प्राप्ती होते. यापैकी काही राशी अशा आहेत की देवी लक्ष्मी विशेषतः तिचा आशीर्वादाचा वर्षाव करते. या राशींना देवी लक्ष्मीची आवडती रास मानले जाते. या लोकांच्या घरात कधीही आर्थिक संकट येत नाही, तसेच बँक बॅलन्स आणि तिजोरी नेहमी भरलेली राहते. कोणत्या राशीच्या लोकांवर कायम राहते लक्ष्मी प्रसन्न ते आपण बघूयात. पहिली आहे वृषभ. धनाची देवी माता लक्ष्मी विशेषतः वृषभ राशीच्या लोकांवर प्रसन्न असते. या राशीच्या लोकांच्या आयुष्यात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. त्यांना सर्व भौतिक सुखे मिळतात. धर्माच्या बाबतीत हे भाग्याचे धनी आहेत. हे लोक खूप हुशार आणि मेहनती असतात. दुसरी रास आहे तूळ. तूळ राशीच्या लोकांचा देखील माता लक्ष्मीच्या आवडत्या राशींमध्ये समावेश होतो. विशेषतः या राशीच्या लोकांवर माता लक्ष्मीची कृपा राहते. त्यांच्या जीवनात सुख सुविधांची कमतरता नसते. त्यांना आयुष्यात कधीही आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही. ते कोणतेही काम करत असेल तरी त्यात त्यांना यश नक्कीच मिळते. तिसरी रास आहे सिंह. सिंह राशी ही देवी लक्ष्मीच्या आवडत्या राशींपैकी एक मानली जाते. या राशीच्या लोकांवर माता लक्ष्मी नेहमी प्रसन्न असते. हे लोक कोणतेही काम सुरू करतात त्यात त्यांना प्रचंड नफा मिळतो. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने या राशीच्या लोकांना कधीही पैशाची कमतरता भासत नाही.
माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय. कार्यस्थळ नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवा. लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी ज्याप्रमाणे आपण आपल्या घराच्या स्वच्छतेकडे आणि पावित्र्याकडे लक्ष देतो, त्याचप्रमाणे आपल्या कार्यस्थळाच्या ठिकाणी स्वच्छता आणि शुद्धतेकडे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. कोणत्याही अस्वच्छ ठिकाणाहून देवी लक्ष्मी क्रोधित होऊन परतते. शुक्रवारचे विशेष महत्त्व. शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा विशेष आवडीचा दिवस आहे असे मानले जाते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. पांढरे किंवा क्रीम रंगाचे कपडे परिधान करून श्रीयंत्राची पूजा करावी. शुक्रवारी श्री सुक्ताचे पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. या प्रकारे लक्ष्मी मातेचा जप करा. धार्मिक मान्यतेनुसार देवी लक्ष्मीच्या मंत्राचा जप नेहमी स्फटिकाची माळ किंवा कमळाच्या माळेने करावा. हे खूप प्रभावी मानले जाते. या उपायाने मातेची कृपा भक्तांवर लवकर होते. लक्ष्मी माता प्रसन्न व्हावी यासाठी या वस्तूंचे दान करा. शुक्रवारी मंदिरात जाऊन देवी लक्ष्मीला प्रिय वस्तू दान करा. त्यात शंख, कमळाचे फूल, कवडी इत्यादी वस्तू येतात. हा उपाय केल्याने जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. अशाच प्रकारच्या वेगळ्या माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.